स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षांनीही काही वस्ती आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. जव्हार तालुक्यातील डोंगीपाडा ही वस्ती म्हणजे या दुर्लक्षित व्यवस्थेचं जिवंत उदाहरण आहे. सारसून ग्रामपंचायत हद्दीतील डोंगीपाडा वस्तीमध्ये आजही रस्ता नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही आणि पिण्याच्या पाण्याचीही सुविधा नाही. गावात एकूण अकरा घरं आहेत आणि सुमारे पन्नास लोकसंख्या. वस्तीतील नऊ विद्यार्थ्यांना दररोज एक किलोमीटर अंतर चिखलातून आणि दरड चढत पवनमाळ शाळेत जावं लागतं. पावसाळ्यात ही वाट अक्षरशः जीवघेणी ठरते. पिंपळकडा फाट्यापासून पवनमाळपर्यंत सुमारे वीस वर्षांपूर्वी रस्ता बांधण्यात आला होता, पण त्याची देखभाल क- झाली नाही. डोंगीपाडापर्यंत रस्ताच पोहोचलेला नाही. यानंतरही ग्रामस्थांना दर महिन्याला दहा किलोमीटर अंतरावरून रेशन डोक्यावरून वाहून आणावं लागतं. एकोणीसशे चोपन्नपासून अस्तित्वात असलेल्या या वस्तीमध्ये आज तागायत कोणतीही शासकीय योजना पोहोचलेली नाही. ग्रामस्थांची स्पष्ट मागणी आहे: पक्का रस्ता, गावातच शाळा किंवा शालेय वाहन, अंगणवाडी इमारत आणि जवळच्या केंद्रावरून रेशन वितरण. डोंगीपाडा ग्रामस्थांना विकासाची नव्हे तर जगण्यासाठी गरजेच्या प्राथमिक सुविधा हव्या आहेत. सरकार आणि प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे.